बांधला एवढा मोठा.
तिथं मध्ये असते आणि तिथंच राहायची बाहेर. नाही ऐकत.
असं दोन चार का होईना झाले तर
हा, कस काय झाला आता?
सुरुवात.
म्हणले अं, म्हणलं पुढे गेल्यावर जर आला असता तर म्हणले असते पापी गेले आणि मग आला.
त्यांना म्हणलं बॅनर बांधा.
आपण आहे तर आला, बरं झालं.
आपणच पाऊस घेऊन आपण निघालो म्हणून त्याला आनंद वाटला.
असं म्हणाय ना.
हे म्हणले काय काही पाठी पुसून काढा म्हणले का झालं ते पावसात
काय काय त्या म्हणले?
हा?
आज काय करत नाही.
याचं काय नाही, आपण ट्रॅक्टर घेऊन जाऊ. ते गेलं का? आहे काय करतंय वर?
टाइम.
कसं झालं ते?
तुम्हाला मी त्याच्या नाद लावून तुम्हाला म्हणलो ट्रॅक्टर घेऊ नका तुम्ही.
तरी पण नाद लागला आपल्याला बरं.
ट्रॅक्टरचं नाव तुम्हाला एक वर्ष वर्षातून एक दिंडी येते तुम्हाला ही. मग ह्या दिंडीला ट्रॅक्टरची गरज येते दुसऱ्या त्या- त्या-
नाही नाही येत नाही. त्याचं कुठं नाद लागावं ते काय खरं कुठं ते एवढं कुठं असतंय ह्यांना आहे ना भाऊ, असल्या लोकायला ह्याच दिवशी आनंदाच्या दिवशी. ते आपण गेलो ना शेवगावला, ते काय करायचं माहितीये का? ते माणूस जेवाय द्यायचं, वारकरी पंक्तीला बसल्यावर ते जायचं प्यायला. आणि आपण म्हणलं ना पाणी अं, सोडाय कुठे आहे? मग ते पळत यायचं पुन्हा, आपण त्याला सापडायचं ना. आता त्याचा घमघमा वास यायचा, पुन्हा आम्ही दिंडीच बंद केली त्याची.
त्याला माहिती बरं का कुठं आहे?
त्याच त्याचंच घर ना ते, त्याचा एरिया ना ते, ते अन्नदाता.
असं आहे का?
ते जे दिंडीला जेवाय देते तेच. काय अरे काय आनंदाचा दिवस असला असावा का कुठं ह्यांचा?
त्याला सांगा, त्याला बाकी काहीच नका म्हणून, त्याला म्हणा ट्रॅक्टर उद्या न्यायचं आपल्याला.
मगाशी बरं बरं का, तुम्ही मागे गाडी घेतो हात खाली गेलो होतो फार.
म्हणावं बुवा. पडलं ते. सासवडला डायरेक्ट न्यायचा म्हणा, पाणी आहे तिथं काय करायचं?
काय मग खरंच उद्या सासवडपर्यंत गरज नाही.
काय गरज नाही, ठेवायची बी अडचण आहे तिथं, सांभाळायला बी जड आहे.
मग
सासवडलाच पाहिजे.
तेच बरं आहे.
ट्रॅक्टर नेणार आहे.
तो उद्या नाही आपण त्याच्या मागे आहे.
नाही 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 ते त्याचं म्हणणं दुसरं आपण ड्रायव्हर करू त्याला.
उद्या तर लय अवघड आहे ते. ते आपण काय करू, बदलून घेऊ ते सगळं खेळ. ते आपला गणा नेलेलं परवडन,
हा ते ते ते
हा गण्या बरोबर
गणू येणार आहे, त्याची आई म्हणली येणार आहे.
त्याला घ्या बरं.
गण्या बरोबर.
नाही काय
त्याची आई म्हणली बा तुला,
आज कुठे येतो?
आता काय सकाळी होता गावात, पण मग आता मी त्याला काय बोललो नाही, म्हणलं आपण पाहिलं आपण डायरेक्ट.
त्याच्या आईला म्हणलं ग- तू चालली गणू, तू म्हणजे तू येणार आहे बाबा.
बरं
या आशांचा ना भरोसा नाही, पुढं आई घालती पुढं
काय होतं वाहून गेले तर त्याला कच वाटत मग आपण काय घालणार, पण वाहून गेल्यावर काय करायचं, काहीच
होऊन होऊन गेल्यावर काय करायचं
नाही होतच ते,
करू शकत नाही.
मग?
ह्यांचं काय खरं,
मग बरं कोणाला काय म्हणायचं उद्या?
काहीच म्हणायचं नाही ह्यांना.
बरं आपल्या हाताने आपण बसवलंय म्हणले आपण काय करणार तिथे?
अहो नंबर सुद्धा नाहीये.
आणि त्या झाले का त्याच्या काय घ्यायचं, त्याच्या काय त्याच्या
काय
काय करू नाही
तिथं घ्या आता काय म्हणा,
मी काय म्हणतो बघा, जर नाही नाही जमलं तर आपण घेऊन जाऊ
बॅनरचं काम झालं ना आता मागून जवळ.
खडके महाराज धुवून काढ.
सासवडला एक दिवस संध्याकाळी येऊन परत घेऊन संध्याकाळी घेऊन जाऊ.
आपणच घेऊन जाऊ. बरं
नाही नाही आपण काय करू बरं का, नाही नाही कॉन्टॅक्ट करू आपण,
मी घेऊ का
आहे ना ड्रायव्हर आहे ना, तुम्ही घे ना आता काय होईल.
तुला घेऊ कॉन्टॅक्ट करू, गाणाला सांगून देऊ आणि त्या उद्या दिवशी आपण
ड्रायव्हर? कुठं ड्रायव्हरला तोटा आहे का आपल्याकडे?
काय लोट आहे तो ड्रायव्हरला ते ट्रकला लावू, तुम्ही ती ट्रॅक्टर घ्या, मरू दे तिकडे काय होईल, आपल्या घरचंच येईल.
गाडी संग एक जण पाठवू आपण तेव्हा जाऊ तसं नाही.
ते बॅनर आणले का आकड्यावरला?
नाही आणलं ते,
हा एक कवाय ना भाऊ आणून घ्या.
हा लईच खास आहे.
धुवून काढला बघा.
अरे हे ठेपा ठेवली म्हणून बरं झालं राहिलं,
का दिंडीवर चढली गेली का
ट्रॅक्टर गेला फाट.
तेल पाणी करून घेतलं याच्यावर.
संध्याकाळी ये आणि गणाला घेऊन जाऊ.
अजून निघत
आपल्याला नको आळंदीत न्यायचाच नको मग
काय नाही काय करायचं
कळलं का? आळंदीत काय गरज आहे आपल्याला?
काय करत नाही बा,
मग काय वाटलं तसं काय ते चार हे घेऊ आपण, जार घेऊ लागले काय तसं काय पाणी पियापुरतंच लागत आहे ना आपल्याला, मग काय एवढं काय,
आळंदीत काय पाण्याची गरज नाही. करू ते काहीतरी तिथं तिथे करता येईल आळंदीमध्ये. त्याने एखाद दोन घेऊ तिथं त्या
देते जार,
आणि मग काय जार भेटत आपल्याला
मग जाऊ.
तेच आणून देतात पाणी प्यायचं.
जा दोन चार जार आणता येतात, दोन दिवस घे घेऊ, पण ते मग ते ठेवायची तशी आळंदीपर्यंत अवघडच आहे.
काय होतंय दोन हे याच्यामध्ये ना तिथं वर चढलो का मग गण्याला आपण बोलून घेऊ किंवा आपण एखादा आपण आपल्यातलं एखादं येईल आणि त्याच्या संग परत जाता येईल, त्याला काय पर्याय आहे?
आणतोय ते डायरेक्ट, काय करायचं आपल्याला, आणतोय तेच ते आणतोय. इकून बी येलेत ना बरेच माणसं, मारुती बाबा आणि ते सगळे,
हा
हा ते समोर येणार आहे
त्यांच्यासोबतच येऊ द्या मग.
मी तेच म्हणतो ना मग संजीव येणार आहे.
मग काय.
संजू बाबा येता येणार आहेत ना, मग तेच घेऊन येतात की मग, मग राहू द्या इथंच, मरू द्या.
हा संजीव करू आपण ॲडजस्ट आणि राहू दे.
हे चावी यांच्याकडे देऊन ठेवू.
हा इथं घरीच राहू दे, चावी हिच्याकडे देऊन ठेवतो.
हम्म.
सकाळी
चला मग आपण आता पुढं गावात निघाव. आता आवरलंय वरचं. झेंडे काढले का बाई?
हा जेवलो जेवलो.
चा
ठेवायचं ठेवायचं ठेवायचं
ती आवाज नको मोठा करू.
हा ना मग ठेवा ना
हा ना, तेच.
ठीक झालं.
हां
ते बॅनर बांधून घ्या चला भाऊ.
लगेच बांधायचं का?
मग करू कवा बांधणार कुठं?
मध्ये आडवा ठेवा वाटलं तर.
नाही नाही इकडे बांधून घेऊ ना लगेच चार ठिकाणी, त्याला काय बांधायला.
बांधते का?
हा.
गाव असं ते
तुम्ही बसायची नाही तर तारीची काय तुला तारच पाहिजे.
आहे ना ते दोरी होती ना सोडायला, सोडलेली ती वरच आहे दोरी. ती काय ही दोरी सोडायची का?
एवढे घाल लागत तेवढे घाल दोरे लागत
उलट पॅक बसून
पॅक बसन दोरीनं सोडायला लय लांब आहे ना. शिडी घ्यायची ना.
हा, शिडी लागेल ना.
हा तो चांगला आहे. शिडी घ्यायची का? शिडी शिडी घेतली का?
नाही.
शिडी लागेल ते सोडायला.
घेता का टेलर घेऊन?
ही काय इथं शिडी? हा हो मामा उतरा की, मोटरसायकल पडली खाली तुमची. आता उचलली या. सोडायची ती दोऱ्या सोडायच्या होत्या दोन, तिथल्या दोऱ्या सोडायच्या होत्या. ते बॅनर बांधायचा का मधीच आडवा कडल लावून ठेवायचा का?
करा महाराज, तिथे गेलं का मग बांधा.
हो होय, पुढं घ्यायची गावात आता गाडी.
किती टाइम आहे अजून? गावात घ्यायची मला अजून ताडपत्री मारायची. हा, एका- ऐका ना.
मी काय म्हणतो, ताडपत्री मारायला मग बॅनर बांधून घ्यायचं कसं करायचं?
हे बांधायचं बॅनर इथं राहू द्यायचा का आधी कडला मध्ये?
मध्ये ठेवायचं का बांधून घ्यायचं?
बांधणार कधी मग आपण? लगेच बांधून घ्या ना चालू चालू.
चला बांधा घ्या दादा.
वर चढायला लागेल तिथं वायर जवळ आहे.
जाऊ द्या मुरुद्या, पुन्हा बांधू ना मग. इथं नुसतं मध्ये आडवं ठेवून द्या.
हा जरा बघ.
मध्ये ठेवून द्या.
जाऊ द्या मुरुद्या.
तिथं असा उभा करून
ही काय कडेला उभा राहते कोपऱ्यात.
वर तारे आहे परत.
वल्ल केले म्हणून बाहेर बांधायचं होतं ते वल्ल केलं सगळे कपडे वाटते.
तार आहे वर.
गाडी थोडी गळती.
गळती ना?
आणायला लागेल.
कुठे घरी?
घरी नाही, मला नवी आणायला लागणार.
कुठून? अकोले?
तुला वाटेवर ती पण भेटली तर.
चला की मग माझ्यासोबत.
ऐका ना.
चला की माझ्यासोबत.
तोप तोप आणायचा, तोप घ्यायचा.
ऐका ना.
चला की मग.
मी काय म्हणतो माहिती का? गाडी थोडी मागे घ्या आम्हाला ते बोर्ड बांध.
काय नाही नाही ऐका, इथं राहू द्या मामा, असे राहू द्या मध्ये लावू द्या, काय होत नाही त्याला.
वर नका काम वाढू, पाणी पाऊस झालाय, आर्थिंग उतरण खापक्यात. आर्थिंग बिर्थिंग
कडं ना द्या इकडं. मध्ये कोण आहे? उचला उचला बाबा, बाबा कडं उचला पुढून.
आता दो तुमच्या ट्रॅक्टर किती ताडपत्रे टाकले?
हा हा तरी गळत आहे.
मामा होते ना गाडी.
ए मामा ते उचला, ते ते उचला तुमच्या जवळ जवळच ते उचला. वर उभा राहा, उभा राहा, उभा राहा. जुंद्रेला उठवा. जुंद्रे उचला या पुढं.
मी तेच म्हणून बांधायचं होतं लगेच. आता यांचं चाललं ठेवायचं बरं का महाराज? तुम्ही राहू द्या दोन मिनिटं. काय बांधाय किती टाइम लागतो
तारामुळे
तारीचं काय इकडून याचे शिडीवर चढायचे आपल्याला, तारीचं काय?
अहो दोन मिनिटं ऐका, मी काय म्हणतो, कागद आणायचा.
तारवर.
सोडायला लागणार आहे मला.
तर अजून पुढे घ्या,
कुठं आणणार तुम्ही तार
चाललो सुगा पाठव पाहून.
आता?
मी आणतो. उचला
आणि मग गाडी केव्हा टाळणार?
लगेच.
लगेच आपले ते भजन चालू आहे मोर.
अहो मी दोन ताडपत्रा टाकलेले आहे गाडी गाडीवर, पण गळू राहिली.
तुम्ही गावात जाऊस तर आम्ही आलो.
मग थोडं
झेंडे खाली काढून.
ए झेंडे काढायचेत का बाबा?
कशाला कुटाने करायची
मोर आता इथंच मोर किती लांब जाणार.
नको ना
मग?
फक्त आपल्याला ना टाळ पाखत घ्या, चला
जाऊ द्या पुढं.
भाऊ,
ती गाडी चालू का आवरलं नाही मग आता का चाळण पाहून घेऊन जायचं का?
तुम्ही गावात जा,
आपण गावात जाऊन किती टाइम थांबणार आम्ही? तुम्ही येणार कधी, बा- बांधणार कधी?
आम्ही दहा मिनिटात आलो.
मी आणून घेतो ना मग, मी येतो
हा ऐंशी आणली दहा मिनिटात बांधायला मग.
ते बांधायचं नाही इथं लगेच. तू किती पुढे गेलं बांधू,
पुन्हा बांधतील ना पुढं, फक्त आणायची जाऊन.
पुढं बांधू
आळंदीत बांधता
उद्या बांधू,
तेवढं फक्त तेवढं तोंड बांधायचं मला फक्त पुढचं.
येईल बरं का.
उद्या बांधू. ते पुढे ते बांधते ना आता चालू चालू.
मग तिथं पाऊस नसेल तिथं निवांत बांधू.
चला मग गावात.
हा.
बरं घ्या.
ए चला चला की.
मी म्हणतो तुम्ही तिकडे चालले की इकडे चालले मलाच काही कळणार.
नाही नाही मी आणतो जाऊन ते, तुम्ही चला गावात मग.
या लवकर पटकन. एक झेंडा बांधा गाडीला.
एक झेंडा घ्या ना त्याच्याकडून काढून, बांधायला नाही, सोबत घ्यायला लागेल.
फक्त ड्रायव्हर नाव लावून जाऊ नका.